परत एकदा आपण वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाच्या बातम्यांकडे वळतो आहोत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये हगवणे पिता पुत्राला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. हा नवा आणि ताजा तपशील आहे. दरम्यान आपण आत्ताच्या घडीला जी दृश्य पाहताय ती वैष्णवी हगवणेच्या लग्नातली आहेत. आज सकाळच्या सुमारास राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या बाप लेकाला पोलिसांनी एका हॉटेलमधून अटक केली. ही लोकं 17 तारखेपासून वैष्णवीच्या मृत्यूपासून पोलिसांना चकवा देत होती. शिवाजीनगर कोर्टामध्ये या दोघांनाही हजर करण्यात आलेलं आहे. वैष्णवीच्या मृत्यूला ते जबाबदार आहेत असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. तसंच हुंडा मागण्याचाही आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. कौटुंबिक हिंसाचार, छळ, महिलेच्या प्रतिष्ठेला बाधा येईल असे वर्तन अशा प्रकारचे अनेक आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत आमचे सहकारी आणि प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेले आहेत. रोहन, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर आपण पटकन सांगावं की ज्या पद्धतीनं या मंडळींना पोलीस स्थानकातून बाहेर काढलं जात असताना आंदोलन झालं, तसं न्यायालयाच्या बाहेरही आंदोलन होण्याची तयारी होती, तसं काही घडलं का?
अगदी बरोबर आहे. आपण आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेरच आहे आणि ह्या बाहेरची सगळी दृश्य जी आपण पाहतोय की या सगळ्या महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांनी या सगळ्या ठिकाणी टोमॅटो जे आहे ते या गाडीवरती फेकलेली होती. आता ही टोमॅटो आपण पाहतोय की या गाडीवरती फेकून या महिलांनी जो आहे तो राग व्यक्त केलेला आहे. आपण या महिलांशी बातचीत करूयात. नेमकं काय सांगाल तुम्ही, तुमचा राग जो आहे तो आता व्यक्त केलेला पाहायला मिळाला?
आम्ही आमचा राग टोमॅटो अंडी फेकून व्यक्त केलेला आहे, पण तो आमच्या ताब्यात मिळायला पाहिजे. त्याला आम्ही तुडून तुडून मारू, जसा त्या महिला त्याने अत्याचार केलेला आहे ना, तसा आम्ही त्याला तुडून तुडून मारू.
अच्छा, काय भूमिका आहे? तुम्ही पक्ष राजकारणी आहात, तुम्ही एक भाजपचे कार्यकर्ता दिसताय, पण अशा पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडल्यानंतर तुम्ही टोमॅटो फेकून आंदोलन करताय,
मग काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? जर तुम्ही सत्तेत असताना जर चुकून जरी कोणी गैरअर्थ घेत असेल तर तो निरोप या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाच पाहिजे की या देशात महिलेवरती होणारा कुठलाही अन्याय सहन होणार नाही. आम्हाला माहिती आहे, आमचे देवाभाऊ असतील, अजितदादा असतील किंवा शिंदेदादा असतील, ते नक्कीच त्याला फाशीची शिक्षा होईल याचाच आम्ही काम करू. परंतु ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालली पाहिजे आणि त्याला कडकात कडक, मी तर म्हणते फाशीपेक्षा वाईट शिक्षा असेल ना तर त्या कुटुंबाला मिळाले पाहिजे.
शिक्षा
पण तो अजित पवारांच्या पक्षाचा कार्यकर्ता होता, पदाधिकारी होता. लोक असं म्हणतायत की अजित पवारांनी त्याला वाचवलं, 7-8 दिवस तो सापडला नाही, पोलिसांना यंत्रणेला दबाव दिला.
बघा, लोक अफवा काही पण पसरवतील, परंतु माननीय अजितदादा असतील किंवा देवेंद्र भाऊ असतील, मी पुन्हा पुन्हा सांगते, लेकींच्या मागे लाडक्या बहिणींचं सरकार चालवणारे लोक आहे. अफवा किती पसरतील, परंतु स्वतः काल अजितदादांनी देखील सांगितलं आहे की 4च्या ऐवजी 5 पथकं करा, 6 करा, परंतु त्याला शोधूनच आणा आणि त्यानुसार कारवाई झालेली आहे.
तर या सगळ्या कार्यकर्त्या ज्या आहेत त्या भाजपच्या आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन जे आहे ते केलेलं पाहायला मिळालं. अगदी आरोपींना घेऊन जेव्हा गाडी आतमध्ये आली त्यावेळेस त्याच्यावर देखील टोमॅटोची फेकली, अंडी फेकलेली पाहायला मिळाली. आणि सध्याच्या घडीला या दोन्ही आरोपींना जे आहे ते आता कोर्टामध्ये थोड्या वेळामध्ये हजर केलं जाईल. दोघांनाही आतमध्ये घेऊन गेलेले आहेत. मात्र आता आतमध्ये गेल्यानंतर नेमकं काय होतंय, आतमध्ये कोर्टासमोर किती दिवसाची रिमांड पुणे पोलीस, बावधन पोलीस जे आहेत ते मागणार आहेत आणि कोर्ट किती दिवसाची रिमांड देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रसाद सर.
धन्यवाद रोहन, आपण या सर्व तपशिलाकडे बारकाईनं लक्ष ठेवा. आपण वारंवार संपर्कात येऊ.